मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला कुरुक्षेत्रावर श्रीकृष्णाने अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. गीतेचा या दिवशी जन्म झाला, म्हणून मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला गीता जयंती साजरी करण्यात येते. या एकादशीला मोक्षदा एकादशी असे देखील म्हणतात. भगवद्गीता ही मोक्षदा आहे अशी अनेक साधुसंतांची साक्ष आहे. चला आता आपण जाणून घेऊयात गीता जयंतीविषयी थोडक्यात महत्त्व. गीता जयंती म्हणजेच मोक्षदा एकादशी का साजरी करावी? गीता जयंतीच्या दिवशी पूजा कोणती करावी? नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. मोक्षदा एकादशी ही मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी येते, म्हणून तिला एकादशी असे देखील म्हणतात. दिनदर्शिकेनुसार नोव्हेंबर किंवा डिसेंबर या महिन्यात गीता जयंती येत असते. महाभारत युद्धादरम्यान भगवान कृष्ण, ज्यांना भगवान विष्णूचा अवतार म्हटले जाते, कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर पांडवांचा वंशज राजकुमार असलेल्या अर्जुनाला गीतेचा उपदेश देतात. हा उपदेश हिंदू धर्मात सर्वात पवित्र ग्रंथ गीतेमध्ये मांडला आहे. गीता जयंतीचे महत्त्व पाहूयात. अर्जुन जेव्हा महाभारताच्या युद्धात होता तेव्हा तो अशा कोंडीत सापडला की त्याला त्याच्या नातेवाईकाशी लढावे लागले. यामुळे व्यथित होऊन अर्जुन आपल्या सारथी भगवान श्रीकृष्णांना दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ घेऊन जाण्यास विनंती केली. तेथे पोहोचला आणि त्याने आपले दुःख श्रीकृष्णाला सांगितले. आपल्याला आपल्याच नातेवाईकांच्या विरोधात शस्त्रे उचलावी लागतील. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सातशे श्लोक सांगितले. तर श्लोकांचा ग्रंथ भगवद्गीता म्हणून ओळखला जातो. ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला या श्लोकाचे पठण केले तो दिवस सुद्धा एकादशीचाच होता, म्हणून त्याला मोक्षदा एकादशी असे म्हणतात. मोक्षदा एकादशीचे व्रत दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला पाळले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केली जाते. हे व्रत केल्यास प्रत्येक संकटांपासून मुक्ती मिळते. एकादशीचे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. मोक्षदा एकादशीचा पूजाविधी कसा आहे ते पाहूयात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होते. यामुळे व्यक्तीला सर्व पापातून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला उपदेश केला, म्हणून याला गीता जयंती असे देखील म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची उपासना केल्याने, उपवास केल्याने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. यासोबत देवता आणि पितरांचा आशीर्वाद मिळतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता वाचणे आणि गीता पाठ करणे शुभ मानले जाते. असे केल्याने माणसांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
भारतीय संस्कृतीमध्ये गीतेचे स्थान इतके महत्त्वाचे आहे की गीतेला योगोपनिषद किंवा गीतोपनिषद असे म्हणतात. गीता उपदेशपर असल्याने ती उपनिषदांचा अर्थ सांगितल्याने गीतेला उपनिषदांचे उपनिषद असे म्हटले गेले आहे. गीतेतील ज्ञानामुळे माणसाला अतिउच्च समाधान आणि आनंद मिळतो व त्याचप्रमाणे मोक्षमार्ग सापडण्यास मदत होते. म्हणून गीतेला मोक्षशास्त्र असे देखील म्हणतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी शुभमुहूर्त काय आहे ते पाहूयात. यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत दोन दिवसाचे पाळले जात आहे. एके दिवशी गृहस्थ आणि दुसऱ्या दिवशी वैष्णव समाजातील लोक उपवास करतील. मोक्ष आहे. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने मागील अनेक जन्माचे पाप नष्ट होतात. तसेच या दिवशी पितरांना तर्पण दिले जाते, ते देखील शुभ असते. पितरांचे आशीर्वाद मिळतात असे म्हटले गेले आहे. मोक्षदा एकादशीला अशा प्रकारे पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करून शुचिर्भूत व्हावे. स्वच्छ कपडे परिधान करावे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. घरातील देवदेवतांची पूजा करावी. तसेच भगवान विष्णूंची पूजा करावी. भगवान विष्णूंना पिवळे फूल अर्पण करावे. तसेच चंदन, तुळस अर्पण करावी. धूप दीप लावून आरती करावी. नैवेद्य दाखवावा. त्यानंतर आरती करावी. पूजा पूर्ण झाल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. विष्णूचे स्तोत्राचे पठण करावे. असे म्हटले जाते की दररोज गीता पठण करतात आणि गीतेमध्ये दिलेल्या उपदेशाचे पालन जे करतात त्यांना मोक्षप्राप्ती होते. गीतेत सांगितलेल्या गोष्टी माणसाला ब्रह्मपाशातून काढून यशाच्या मार्गावर घेऊन जातात. गीता जयंती. गीतेमध्ये जीवनाचे संपूर्ण सार सांगितले गेले आहेत, ज्यामध्ये कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग या शिकवणींचा समावेश आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचे ज्ञान देऊन आसक्तीतून मुक्त केले. योग्य आणि अयोग्य यातील फरक सांगितला. श्रीकृष्णाने अर्जुनाचे ज्ञानाचे डोळे उघडण्यासाठी गीतेचा उपदेश केला. त्यानंतर अर्जुनाने पूर्ण ताकदीने युद्ध केले आणि कौरवांचा पराभव केला. गीता माणसाच्या विचारात शुद्धी आणते. गीतेच्या शिकवणीत इतकी ताकद आहे की ती पाळणारा माणूस चांगल्या वाईटातील फरक समजू शकतो. जीवन जगण्याची अद्भुत कला गीतेच्या श्लोकात शिकवलेली आहे. या दिवशी गीता पठण केल्याने श्रीकृष्णांची कृपा प्राप्त होते. गीता जयंतीच्या दिवशी श्रीमद भगवद्गीतेची पूजा करावी. त्यानंतर गीतेचे पठण करावे. यानंतर शक्य असल्यास गीता ग्रंथ इतरांना दान करावे. तुम्ही अन्न, कपडे आणि पैसे देखील दान करू शकता. विष्णूची उपासना करावी. धन्यवाद.